भाजपा सरकारला वेठीस धरून जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या आंदोलनाला माझा पाठिंबा नाही. सकल मराठा समाज वसई विरार संस्थेचे कार्याध्यक्ष विश्वास सावंत यांची स्पष्ट भूमिका. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच नारायण राणे कुटुंबियांबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी अपशब्द वापरल्याप्रकरणी सकल मराठा समाजाचे कार्याध्यक्ष विश्वास सावंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विश्वास सावंत हे सकल मराठा समाजाचे कार्याध्यक्ष असून जिल्हा महामंत्री म्हणून देखील ते कार्यरत होते. अनेक आंदोलने त्यांनी मराठा समाजासाठी केली. या दरम्यान त्यांनी पक्षाला मध्ये आणले नाही. महाराष्ट्रात गणेश उत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना पोलीस यंत्रणा यामध्ये बंदोबस्त करण्यात व्यस्त असते. अशा परिस्थितीत येणाऱ्या सत्तावीस तारखेला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी होणारे आंदोलन हे योग्य नाही, असे विश्वास सावंत यांनी जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल महाडिक यांच्याशी बोलताना सांगितले. आज होणाऱ्या या आंदोलनामध्ये भाजपा पक्षाला वेठीस धरणे हे अत्यंत चुकीचं आहे. भाजपा सरकार आले की जरांगे यांना जाग येते आणि मराठा आरक्षणावरून राजकारण सुरू होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नारायण राणे यांना वेठीस धरून त्यांच्या विरोधात नको ती भाषा वापरलेली खपवून घेतली जाणार नाही. तसेच आमचे मराठा समाजाचे प्रश्न आम्ही स्वतः सोडवू अशी स्पष्ट भूमिका सकल मराठा समाजाचे कार्याध्यक्ष विश्वास सावंत यांनी घेतली आहे. जर जरांगे पाटील भाजपा सरकारच्या विरोधात राजकारण करून मराठा आरक्षणासाठी लढत असतील तर मी त्यांना नेता मानत नाही, असेही त्यांनी जागरूक वसईशी बोलताना स्पष्ट केले. या संदर्भात विश्वास सावंत यांचे नेमके काय म्हणणे आहे ते पाहूया.
नमस्कार, मी विश्वास सावंत, सकल मराठा समाज, वसई तालुका. सत्तावीस तारखेला होणाऱ्या मराठा मोर्चासाठी जरांगे पाटील यांनी सर्व मराठा तरुणाला आव्हान केलेलं आहे. पण मी जरांगे पाटील साहेबांना एकच विचारू शकतो, मराठा समाजासाठी प्रत्येक नेत्याने मराठा समाजाचे योगदान दिलेलं आहे. राणे कुटुंबाचं योगदान हे फार मोठं आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं योगदान हे फार मोठं आहे. ज्या समाजासाठी, मराठा समाजासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी समाजासाठी भरपूर केलेलं आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला जर आमच्या नेत्यावर जर असं बोलत राहिला ते आम्ही सहन करणार नाही. मराठा समाज शिकलेला आहे, तुमची भाषा ही अशिक्षित नेत्याची आहे. तुम्ही गु खावा, हे खावा, ते खावा, हे भाषा तुमची योग्य नाही. तुम्हाला नेता म्हणणंच हे योग्य नाही. मी मराठा समाजाला विनंती करतो, अशा नेत्याच्या सभेला आपण जाऊ नये. आपण जे आंदोलन करायचं असेल तर आजपर्यंत जरी आठ वर्ष आपण आंदोलन करत होतो, एक सुशिक्षित नेत्याच्या बरोबर आपण जावं आणि समाजाला न्याय मिळावा, एवढीच माझी समाजाला विनंती आहे.